तर बघा, ही मस्त अंड्याची भाजी तयार झालेली आहे आणि याला लागणारं साहित्य सगळं मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर नक्की एकदा ह्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आणि कमेंट करायला विसरू नका, कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, रंजना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अंडा रेसिपी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी अंडे आहेत इथं, मी अंडे कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतली, याची थोडंसं मीठ टाकून शिजायला ठेवले होते. आता हे अंडे आपले उकडलेले आहेत, तर आपण आता मसाल्याची तयारी करू. तर इथं 2 मोठे कांदे आहेत, ते कापून घेतलेत. एक टमाटर आहे मीडियम साईजचं, कोथिंबीर आहे, धने आहेत 1 चमचा, 1 चमचा तीळ आहे, 4-5 काजू आहेत, अद्रक आहे 1 इंच, लसणाच्या पाकळ्या आहेत 10-12 आणि खड्या मसाल्यामध्ये इथं दालचिनीचे तुकडे आहेत 2 छोटे, 6 काळी मिरी आणि 5 लवंग आणि 2 हिरवी विलायची, 1 तेजपत्ता आणि धने. तर आता आपण मसाला भाजून घेऊ. कढई तापायला ठेवली, त्याच्यात आधी 1 चमचा तेल टाकू आणि हा कांदा टाकू त्याच्यात. कांदा आधी थोडासा भाजून घेऊ. याला थोडंसं चांगलं असं भाजू देऊ, बाकीचे मसाले नंतर टाकू. आता कांदा असा भाजून घेतलाय छान. आता गॅस थोडा कमी केला, त्याच्यात थोडंसं तेल टाकते. आणि हे सगळे मसाले मस्त खमंग भाजून घ्यायचे. टमाटर पण त्याच्यातच टाकले, कोथिंबीर पण टाकून देऊ.
हे छान भाजून घ्यायचं आता मस्त असं. आपण याच्यावर आता झाकण ठेवणार आहे, म्हणजे चांगलं मऊ शिजेल हे. थोडं जिरं पण टाकलं याच्यात, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे काश्मीरी लाल तिखट. आता आपण याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे आणि ह्याला झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घ्यायचं. बघा मस्त शिजलाय आता हा मसाला. आपण याला आता थंड करून मिक्सरमधून काढून घेणार आहे. आता गॅस बंद करते. हा थंड झालाय आता मस्त मसाला. तर आपण याला आता मिक्सरमधून काढून घेते. थोडा अजून पण गरमच आहे.
तुझं बाळ कधी आलं ना?
तर अंडे आता थंड झालेत मस्त. आपण याला सोलून घेऊ. कुकरमध्ये शिजवल्यामुळं वेळ पण वाचतो, जास्त वेळ लागत नाही. एक शिट्टी करून घ्यायची, थोडंसं मीठ टाकून पटकन शिजतात. तसं शिजवायचं म्हटलं तर 10-15 मिनटं जातात आणि ते सारखं चेक करावं लागतं, शिजले का शिजले का. त्याच्यात एखादं अंडंसुद्धा फुटतं उकळताना. कुकरमध्ये छान उकडले जातात. तर आता हे अंडे सोलून घेतलेत. तर सगळ्यात आधी या अंड्याला आपण छान चिरा मारून घ्यायच्यात, कारण हे आपण तेलात फ्राय करणार आहे. तर जर चिरा नाही मारल्या तर तेलात अंडं फुटू शकतं, त्याच्यासाठी अशा छान सगळ्याला चिरा मारून घ्यायच्या. मग तेलात फुटायची भीती नाही. जर तेलात फुटलं तर खूप तेल उडतं अंगावर, त्याच्यासाठी ही काळजी घेणं गरजेचं आहे. तर आता कढई तापायला ठेवली, त्याच्यात आपण तेल टाकू. तर सगळ्यात आधी याच्यात तेल टाकून घेते.
देख मेरे पास रिमोट की गाड़ी है, देख मेरे पास रिमोट है.
तर मी 3 पळ्या तेल टाकलं आहे. आता हे तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि मग आपण याच्यात अंडी टाकणार आहे.
आता तेल छान तापलंय, ह्या तेलामध्ये आपण हे अंडे टाकून घेऊ. हे अंडे आपल्याला छान ब्राऊन करायचे. त्याला खालीवर करत राहायचं म्हणजे चारी बाजूनी छान होतात. आता हे अंडे छान झालेत, मस्त तळून घेतले थोड्याशा तेलात याला, आणि मोठ्या गॅसवरच होऊ द्यायचे म्हणजे पटकन होतात. आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे. आता गॅस बंद करते आणि अंडे काढून घेऊ आपण. जे तेल तापलेलं हे थोडंसं त्याचं टेम्परेचर पण कमी होईल, कारण मसाला करपल एवढ्या कडक तेलात टाकलं तर. आता हे तेल थोडंसं गार होऊ देते. आता गॅस परत चालू करते. तेल ते आधी टाकलं तर आपण तेच आहे, अंड्यांना काही जास्त तेल लागत नाही, ते तसंच आहे ते तेल. आता आपण याच्यात थोडंसं जिरं टाकू. हे जिरं तडतडलं की हा वाटलेला मसाला आहे, हा मसाला टाकू त्याच्यात. हा मसाला छान भाजत आलाय, कारण याला जास्त भाजायचंच नाही, आपण आधी छान भाजून घेतलेलं आहे याला, पण तरी पण त्या तेलात थोडंसं परतून घेतलंय. त्याच्यात अर्धा चमचा जिरा पावडर टाकली आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार जसं कमी जास्त करता येईल तसं करता येतं. आता हा मसाला छान झाला आहे आपला. आता ह्याच्यात पाणी घालू. तुम्हाला घट्ट ग्रेव्ही ठेवायची, पातळ ठेवायची, जर घट्ट लागत असेल तर अजून थोडंसं पाणी टाकायचं आणि पातळ पण करू शकता. मला पातळ लागणार आहे म्हणून मी पाणी टाकते.
हा कोल्हापुरी काळा मसाला आहे, तो टाकला 1 चमचा. आणि थोडीशी आता आपण कसुरी मेथी टाकू. अशी हातावर कुस्करून टाकायची थोडीशी. कसुरी मेथी छान चव येते भाजीला. हां, आता ही अंडी फ्राय केलेली आहेत, हे चांगले असे करून घेतले ना फ्राय, रशातले अंडे खायला खूप टेस्टी लागतात. तर आपण आता हे ह्याच्यात सोडू. बस आता याला 2-3 मिनटं आपण चांगलं झाकून याला 2-3 उकळ्या काढायच्या. आता छान याला उकळी आली, मस्त खूपच छान भाजी होती अशी. आता मी पातळ केली, तुम्ही घट्ट पण करू शकता. आता आपण गॅस बंद करू आणि याला थोडा वेळ झाकून ठेवतो. तर बघा, ही मस्त अंड्याची भाजी तयार झालेली आहे आणि याला लागणारं साहित्य सगळं मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर नक्की एकदा ह्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आणि कमेंट करायला विसरू नका, कमेंट करून नक्की सांगा.